sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राजकोट येथे कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी आलेले शिवसेना नेते आदित्य ठाकरे व नारायण राणे यांच्या समर्थकात राडा झाला. एकमेकांवर दगडफेक करण्याचा प्रयत्न झाला. यात एक पोलीस व एक महिला जखमी झाल्या. त्या ठिकाणी उग्र स्वरूप प्राप्त झाले. दरम्यान दोन्ही नेते आमनेसामने आल्यामुळे त्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तर परिसरात दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली आहे. काही झाले तरी माघार घेणार नाही यावर दोन्ही गट ठाम होते. त्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला आहे. यात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील करत आहेत, मात्र त्यांना अपयश येत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.